प्रोफाईलवर सुंदर तरुणीचा फोटो, त्यावरून एखाद्या तरुणाशी संवाद साधायला सुरुवात करायची. चॅटिंगही ठरलेलं असतं. सुरुवातीला अगदी वेळ घेऊन बरेच दिवस चॅटिंग करायचं आणि समोरच्या व्यक्तीचा विश्वास जिंकायचा. फेक फ्लर्टिंग सुरू करायचं. मग एकदा का समोरचा व्यक्ती आपल्यात पुरता अडकलाय असं लक्षात आलं की मग त्याला ब्लॅकमेल करण्यासाठी आपल्याकडे काहीतरी ऐवज हवा यासाठीचे सगळं प्लॅनिंग सुरू होतं. हा ऐवज म्हणजे काय, तर समाजात तुमची बदनामी होईल या हेतूनं तुमच्याकडून जमा केलेले तुमचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ. मुंबईत सध्या असे sextortionचे प्रकार वाढताना दिसत आहेत. नुकतंच पवईत एका नामांकित कंपनीत मॅनेजर असलेल्या तरुणानं क्वॅकवॅक डी डेटिंग ॲप डाउनलोड करून त्यावर तो तरुणींशी गप्पा मारत होता. या अशा भरमसाठ डेटिंग ॲपचं पेवच सुटलंय असं म्हणता येईल. ॲपमधील दिव्या नावाच्या प्रोफाईलवरून त्याला 4 एप्रिलला फ्रेंडशिप रिक्वेस्ट पाठवण्यात आली. दोघांनी नंतर फोन नंबर एकमेकांना दिले आणि व्हॉट्सॲपवरती गप्पांना सुरुवात झाली. गप्पा सुरू असताना 6 एप्रिलला संध्याकाळी 5 वाजून 15 मिनिटांनी तरुण त्याच्या ऑफिसमध्ये असताना दिव्याने त्याला व्हिडिओ कॉल केला. त्यावेळी ती विवस्त्र अवस्थेत होती. त्यानंतर मेसेज करून त्यालाही विवस्त्र व्हायला सांगितलं गेलं. त्यानं ऑफिसच्या वॉशरूममध्ये जाऊन तिला व्हिडिओ कॉल करून तिच्या सांगण्याप्रमाणे सगळं केलं. इथंच तरुण फसला. तरुणाचा आक्षेपार्ह अवस्थेतील व्हिडिओ एडिट करून त्याला पाठवला गेला. याबाबत त्याने दिव्याला विचारणा केली असता तिच्या मोबाईलवरून आलेल्या व्हॉइस कॉलद्वारे एका पुरुषाने व्हिडिओ आणि फोटो व्हायरल करण्याची धमकी देत 20,000 रुपयांची मागणी केली. तरुणाने बदनामी होईल या भीतीनं पैसे पाठवले. त्यानंतर आणखी 30,000ची मागणी केली गेली. तरुणाच्या म्हणण्यानुसार त्याच्या भावाला, मित्राला आणि एका क्लायंटला व्हिडिओ आणि फोटो आरोपींनी पाठवले होते. याबाबत तरुणानं त्याच्या मित्राच्या सल्ल्यानं पोलिसात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी आता या प्रकरणी एक महिला आणि अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलाय. पोलीस आता या प्रकरणाची चौकशी करतायत. गुन्हेगार कदाचित पकडले जातीलही, पण एक सजग आणि सुशिक्षित नागरिक म्हणून आपणही अशा डेटिंग ॲपला बळी पडावं का याचा विचार आणि सत्सग विवेकबुद्धी शाबूत ठेवून काळजी घेणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशा फेक अकाउंट्सना आणि डेटिंग ॲपला बळी पडू नका आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.